नमस्कार मित्रांनो, तुमचं जर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक नसेल, आधारला पॅन कार्ड, तर तुम्हाला खूप मोठा फटका बसणार आहे. तुमचे बँक व्यवहार, एस आय पी आणि घर खरेदी सगळं बंद होणार आहे. हो, हे अगदी खरं आहे, कारण की तुमचं जर आधार पॅनशी लिंक नसेल तर सावधान व्हा, कारण की एका छोट्याशा चुकीमुळे तुमचे बँक व्यवहार, गुंतवणूक, अगदी घर खरेदीसुद्धा तुम्हाला करता येणार नाहीये. आता हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे याची खात्री करा. आणि जर तुमचं आधार पॅन लिंक करायचे असेल तर ही प्रोसेस पण मी तुम्हाला याच व्हिडिओत सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेवटी पण एक जबरदस्त लहान ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आधार आणि पॅनचं लिंक तपासू शकता. भारत सरकारने सध्या स्पष्ट आदेश दिलेला आहे की सर्व पॅन कार्ड धारकांनी आपला जो नंबर आहे आधारशी लिंक करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर निर्धारित तारखेपर्यंत हे केलं नाही तर तुमचं पॅन कार्ड काय होणार आहे, निष्क्रिय म्हणजे इनॅक्टिव्ह होणार आहे. आणि त्याचाच फटका तुम्हाला तुमच्या रोजच्या दैनंदिन आर्थिक व्यवहारात बसणार आहे. आणि हा फटका खूप जास्त प्रमाणात खराब असणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला बँकचं खातं उघडता येणार नाही, एस आय पी किंवा कुठल्याही प्रकारची गुंतवणूक सर करता येणार नाही, घर म्हणा गाडी म्हणा खरेदी करता येणार नाही, अथवा तुम्ही खरेदी केली असेल तुम्हाला विक्री करायची असेल ती सुद्धा करता येणार नाही. आणि तुम्ही जर बँकेत गेले तर बँकेत पन्नास हजारापेक्षा जास्त रोख रक्कमही तुम्हाला ठेवता येणार नाही आणि त्याच्यापेक्षा काढता येणार नाही. मग गरजेचं आहे बँकचं आधार आणि पॅन कार्ड लिंक पाहिजे. परंतु घाबरू नका, का बरं, कारण की हे लिंकिंग तुम्ही ऑनलाईन घर बसल्या दोन मिनिटात करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लगेचच. फक्त खालील काही स्टेप फॉलो करायच्या आहे ज्याच्यामुळे तुम्ही घर बसल्या ऑनलाईन दोन मिनिटात आधार आणि तुमचं पॅन कार्ड लिंक करू शकता. त्याच्यातली स्टेप वन आहे की तुमच्या मोबाईल आणि कम्प्युटरवरनं ही जी वेबसाईट दिसते या वेबसाईटवर क्लिक करा आणि त्याच्यानंतर इन्कम टॅक्स ई फायलिंग पोर्टलला व्हिजिट करा, म्हणजे त्या ठिकाणी ती लिंक येऊन जाईल. त्याच्यानंतर काय करायचं, लिंक आधार, त्या त्या ठिकाणी गेल्यावर लिंक आधार हा तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर टाकायचा आणि व्हॅलिडेट बटन करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड कनेक्ट होऊ शकतं. ओके, आणि हे होण्याआधी तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी तो एंटर केल्यानंतर सबमिट करायचं, म्हणजे तुमची प्रोसेस जी आहे आधार आणि पॅन लिंकची ती यशस्वीरित्या कंप्लीट होणार आहे. मित्रांनो, जर हे काम तुम्ही केलं नसेल, आत्तापर्यंत केलं नसेल, चालढकल करत असाल, विसरला असाल, तर सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या, कारण की याच्यामुळे तुमचं बँक खातंसुद्धा ब्लॉक होऊ शकतं, ट्रेडिंग डीमॅट अकाउंट वापरता येणार नाही, कर्जसुद्धा तुमचा कर्जाचा अर्जसुद्धा स्वीकारला जाणार नाही आणि सरकारच्या कुठल्याही योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाहीये. पॅन कार्ड निष्क्रिय झालं म्हणजे तुमचा जे फायनान्शियल व्यवहार आहे तो सगळाचे सगळा बंदच झालेला आहे. आणि हो, एक खास टिप तुमच्यासाठी, जर तुमचं पॅन आणि आधार लिंक आहे का हे चेक करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही जा बिंदासपणे आणि चेक करा आधार आणि पॅन तुमचं लिंक आहे की नाही. तिथे तुम्हाला कळेलच या सगळ्या गोष्टी. चॅनल हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझा हा नंबर आहे नव्वद एकवीस तेवीस सव्वीस त्रेसष्ट. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल, दहा लाख गुंतवून जर साठ ते सत्तर लाख रुपये घ्यायचे असेल तर नक्की मला फोन करा.